मित्रांनो, जगातली सर्वात मोठी ताकद कोणती आहे माहीत आहे का? ना पैसा, ना शारीरिक बल, ना ओळखी. सगळ्यात मोठी ताकद आहे आत्मविश्वास. कारण आत्मविश्वास असेल तर माणूस अडथळ्यांना पर्वत नाही तर पायरी समजतो. पण प्रश्न असा आहे, आत्मविश्वास वाढवायचा कसा? आज मी तुम्हाला 10 मार्ग सांगणार आहे जे तुमचा आत्मविश्वास केवळ वाढवणार नाहीत तर तुमचं जीवन बदलून टाकतील. कारण स्वतःला ओळखा. जग जिंकायचं असेल तर आधी स्वतःला जिंका. तुमचे गुण, कौशल्य, ताकद आणि कमतरता लिहून काढा. जे लोक स्वतःला नीट ओळखत नाही तेच लोक इतरांच्या मतांवर डगमगतात. आत्मविश्वासाची पहिली पायरी आहे स्वतःची खरी ओळख. लहान लहान लक्ष ठेवा. मोठं स्वप्न पाहणं महत्त्वाचं आहे, पण मोठ्या स्वप्नांकडे जाण्यासाठी लहान टप्पे घ्यावे लागतात. प्रत्येक लहान यश म्हणजे आत्मविश्वासाचा डोस. दररोज 10 मिनिटं वाचनाचं लक्ष ठेवा. आठवड्यात 3 वेळा व्यायामाचं लक्ष ठेवा. यामुळे तुमच्यात मी करू शकतो ही भावना रुजते. आणि सकारात्मक विचार करा. मनात सतत नकारात्मक विचार फिरत असतील तर आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येक वेळी मी नाही करू शकत ऐवजी मी करू शकतो असं म्हणा. हे वाक्य छोटं आहे, पण हाच विचार तुमच्या जीवनाला वेगळी दिशा देतो. चुकांमधून शिका. अपयश आल्यावर लोक आत्मविश्वास गमावतात, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही तर शिकवण आहे. जगातली प्रत्येक यशस्वी व्यक्ती अपयशातूनच यशाकडे पोहोचली आहे. म्हणूनच चुकांमुळे स्वतःवरचा विश्वास गमावू नका, तर त्यातून पुढचं पाऊल टाका. शिस्तबद्ध राहा. शिस्त म्हणजे आत्मविश्वासाची पायाभरणी. वेळेचं पालन, रोजच्या सवयी, नियमितता या सगळ्यांमुळेच तुमचं मन आणि शरीर मजबूत होतं आणि मजबूत मनाला आत्मविश्वासाची कमीच कधी भासत नाही. शारीरिक व मानसिक आरोग्य सांभाळा. आजारी शरीरात आत्मविश्वास निर्माण होऊ शकत नाही. दररोज थोडा व्यायाम, ध्यान आणि पौष्टिक आहार घ्या. जेव्हा तुम्ही स्वतःला ऊर्जावान समजता ना, तेव्हाच तुमचं बोलणं, चालणं, विचार करणं सगळं बदलतं. नवीन कौशल्य शिका. आत्मविश्वास वाढवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे शिकत राहा. नवं शिकलं की मनात मी हे करू शकतो असा आत्मविश्वास जागा होतो. नवीन भाषा, नवीन तंत्रज्ञान, नवीन सवय, काहीही शिका. ज्ञान जितकं वाढेल तितका आत्मविश्वास वाढेल. आणि सकारात्मक लोकांसोबत राहा. तुम्ही कोणासोबत राहता यावर तुमचा आत्मविश्वास अवलंबून असतो. सकारात्मक लोक प्रेरणा देतात, तर नकारात्मक लोक तुमच्या भीती आणि शंका निर्माण करतात.